आपण जातीवादी जातीवादी जर असतो ना, धनगर बांधवांचे सुद्धा प्रश्न सोडतो, तुम्हाला शेकडो पोरं दाखवील. दलित बांधवांचे सुद्धा प्रश्न सोडतो आणि wanjari बांधव सुद्धा सोडले. महादेव मुंडेचा दोन घरात मंत्री असून सुद्धा न प्रश्न सुटणार सुद्धा मराठ्यांनी सोडला पठ्ठ्यानी. जातीवादी नाहीत आम्ही, आमच्या लेखीप्रमाणेच आम्ही बाकीच्या सुद्धा लेकीला धरतो, का संस्कारच तसे मराठ्यांच्या आमच्यावरती आहेत. आम्ही नाही जातीवाद करत आणि आयुष्यात करणार बी नाही, पण तुम्हाला नाही सोडणार. नेते फेत्याला सुद्धा नाही आपण, त्यांचे असू नाही वांगाडी चलत आहेत, कुंकडे बी गाडी आरशेना नाहीत, फरशे नाही, काही नाहीत, कुंकडं चलत चष्मे घातलं निघालं कामा धामाचा. मी नेता काय नेता यार, तू नेता कसा असावा? नेत्याचं ऐकून बोलू नाही, जातीचं ऐकून बोलावं. आमच्या विरोधात लढण्यापेक्षा स्वतः जातीसाठी लढला असता ना, आता बहुत आरक्षण मिळालं असतं. ते बिचारे वर गरीब धनगर बांधवाच्या आयुष्याचं कल्याण झालं असतं. डुर गुर ढोर मेंढ्या शेळ्या दऱ्या खोऱ्या सांभाळते बिचारे गरीब, त्यांच्यासाठी लढले असते तर आता बोली जात स्वसारखे त्यांचे लेकर दऱ्या खोऱ्यात राहिले असते, आता उंचीवर गेले असते. कुंकळ ताकद वापरीत येत, कोणाचं ऐकत येते, यावले भंगार ते सगळ्या दुनियात त्याचं ऐकत येत, पळत कुंकड बी. ते राजकीय स्वार्थासाठी दुसऱ्याचा वापर करतोय. फडणवीस साहेब, चाली तुमच्या बंद करा. मुंबईत तयारी महाराष्ट्रात पूर्ण झाली. खानदेश विदर्भातल्या मराठ्यांनी फोन करून सांगितलंय, पाटला आम्हाला आरक्षण आहे, पण तुम्ही आमचे भाऊ आहेत. पश्चिम महाराष्ट्रासाठी, मराठवाड्यासाठी आणि कोकणसाठी खानदेश आणि विदर्भ मुंबईला धावून येणारे एक एक दोन दोन गाड्या आम्ही पण लावल्यात. महाराष्ट्र सगळा सज्ज झालाय. मला जास्त ते उपोषणामुळे त्रास होतोय म्हणून लय बोलत नाही.